नमस्कार, मी Shubhangi, Shubha's all in one चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण या ठिकाणी टोमॅटो सॉस म्हणा किंवा टोमॅटो केचप याची रेसिपी पाहणार आहोत. तर नक्की करून बघा आणि कशी वाटते ते नक्की मला सांगा. एकदम घरच्या घरी झटपट कुकरमध्ये बनवणार आहोत आपण आणि कधीच तुम्ही अशी घरी बनवली नसेल तर नक्की करून बघा. विकत आणण्याची गरज लागणार नाही, सेम विकतच्यासारखी टेस्ट लागेल. आणि तेही विकतच्या सॉसमध्ये भरपूर सारे केमिकल्स, प्रिझर्वेटिव्स असतात, तर घरच्या वगैरे बनवलेलं बिलकुल काही नसतं, त्यामुळे नक्की बनवून पहा. तर मी याच्यासाठी जवळपास दीड ते दोन किलोच्या आसपास टोमॅटो घेतलेले आहेत आणि हे टोमॅटो मी घरचेच घेतलेले आहेत, त्यामुळे थोडे पांढरट आहेत असे, पण देशी टोमॅटो आहे त्याच्यामुळे त्याच्यात आंबटपणा हा जरा जास्त असतो किंवा रस पण जास्त असतो. तर पाहू शकता मी पूर्णपणे टोमॅटो स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्याला असे बारीक बारीक चिरून घेतलेले आहेत. पाहू शकता त्याच्यातल्या बिया देखील मी काढलेल्या नाहीत, पूर्णपणे बारीक बारीक चिरून घेतले. तर तसेच त्याच्यामध्ये आता आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे, याच्यामध्ये मी लवंगा घेतलेल्या आहेत, काळी मिरी घेतलेली आहेत, बेडगी मिरची जी असते ती घेतलेली आहेत, मोहरी घेतलेली आहे थोडी, तसेच कांदा घेतलेला आहे, मिडियम आकाराचे दोन कांदे घेतलेले ते चिरून घेतलेले आहेत उभे असे. तसेच इथं लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत मी आठ ते दहा, तसेच अद्रक आलं घेतलेलं आहे आणि व्हिनेगर घेतलेलं आहे. तर आता मी हे टोमॅटोचे जे बारीक बारीक काप केले ते कुकरमध्ये टाकलेले आहेत आणि त्याच्यामध्येच मी आता चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे. तसेच याच्यामध्ये मी एक वाटी, छोटी एक वाटी साखर टाकून घेणार आहे. म्हणजे आंबट टोमॅटो असल्यामुळे जरा साखर जास्त घालायची आणि खूप छान आंबट गोड अशी त्याची टेस्ट येते. मुलांनी जर खाल्ली ना तर त्यांना समजणार देखील नाही की हे घरी बनवलेलं आहे, सेम मार्केटसारखी त्याची टेस्ट येते. तसेच मी याच्यामध्येच आता कांदा जो चिरून घेतलेला तो कांदा देखील टाकलेला आहे. तसेच लसूण, अद्रक, मोहरी, लवंग, मिरं सर्व काही एकत्र टाकून घ्यायचं आहे आपल्याला कुकरमध्ये. झटपट बनवायचा सॉस म्हणल्यानंतर मग कुकरमध्ये एकदम झटपट बनतो आणि एकदम स्वादिष्ट बनतो. तसेच ज्या बेडगी मिरची घेतलेली ते देखील टाकलेले आहेत याच्यामध्ये. आणि आता शेवटी आपल्याला याच्यामध्ये व्हिनेगर टाकायचं आहे. व्हिनेगर टाकायला विसरायचं नाही, कारण आपल्याला हा सॉस जास्त दिवस टिकवण्यासाठी आपल्याला व्हिनेगरची गरज आहे याच्यामध्ये. आणि आता मी कुकरला तीन ते चार मी शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. पण सुरुवातीला आपल्याला हा गॅसची फ्लेम ही एकदम कमी ठेवायची एक पाच मिनटं आणि नंतर मग फुल केली तरी चालेल. तर पाहू शकता मी इथं चार ते पाच अशा शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि आता पाहू शकता तुम्ही किती पाणी सुटलेलं आहे. आपण याच्यामध्ये पाणी तर बिलकुल टाकलेलं नव्हतं. तर टोमॅटोचं आणि साखर, मीठ जे टाकलेलं होतं पाहू शकता त्याच्यामध्ये किती पाणी तयार झालेलं आहे आणि खूप छान आपले टोमॅटो शिजलेले आहेत. तर थोडंसं मिक्स करून घ्यायचे आणि थंड झाले की मग आपण याला मिक्सरमध्ये त्याची प्युरी बनवणार आहोत.
तर मी आता एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्येच आपण थंड झालेला आहे हे टोमॅटो पूर्णपणे आणि याच्यामध्ये टोमॅ मिक्सरमध्ये छान अशी त्याची प्युरी बनवून घ्यायची आपल्याला. तर त्याच्यामधून मी काही काढलेलं नाही, मसाले वगैरे सर्व त्याच्यातच आहे. गरम मसाले पण जास्त काही टाकायचे नाहीत. लवंग, मिरं आणि दालचिनी टाकू शकता, म्हणजे याची चव जरा कशी गोडसर असते, त्याच्यामुळं टोमॅटो सॉसला देखील टेस्ट खूप छान येते. तर बघू शकता अशा पद्धतीनं हे मी बारीक करून घेतलेलं आहे. आणि आता मी ते एक चाळण घेतलेली आहे, पुरणाची जी चाळण असते ती घेतलेली आहे मी आणि त्याच्यामध्ये टाकून आपल्याला व्यवस्थित चमचने हलवून असं गाळून थोडक्यात गाळून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, जे गरम आपण जे गरम मसाले टाकलेले आहेत किंवा टोमॅटोच्या बिया, टोमॅटोची साल जी असते त्याचा जो पूर्णपणे चोथ असतो तो वरती राहतो आणि पूर्णपणे खाली त्याची एकदम प्युरी जी आहे टोमॅटोची पूर्णपणे बाउलमध्ये खाली एकत्रित होते. पाहू शकता तुम्ही एकदम स्मूथ अशी ही जसं सॉस असतो ना तशी एकदम प्युरी परफेक्ट एकदम स्मूथ अशी एकत्र होते. अशा पद्धतीने मी सर्व काही टोमॅटो आहे ते मिक्सरला बारीक करून आणि असे चाळणीतून एकदम छान असे गाळून घेणार आहे. आणि जो उरलेला चोथा आहे तो आपल्याला याच्यामध्ये वापरायचा नाही, तो साईडला करून ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने पाहू शकता ही आपली प्युरी तयार झालेली आहे. तर इथंच आपला सॉस बनल्यासारखा वाटतोय पण बनलेला नाही आहे. आता याच्या पुढं आपल्याला प्रोसेस करायची आहे. आणि पण पाहू शकता एकदम कलर देखील किती छान आलेला आहे आणि दे एकदम स्मूथ असं त्याचं बॅटर म्हणतात तयार झालेलं आहे. तर आता मी इथं गॅसवरती कढाई ठेवलेली आहे आणि कढाईमध्ये जे पूर्णपणे प्युरी तयार झालेली ते पूर्णपणे टाकून घेतलेले आहे आणि छान असं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. जोपर्यंत त्याला असे चटके येत नाहीत, म्हणजे त्याला थो थोडे थोडे असे उकळी नाही पडत तोपर्यंत आपल्याला ह्याला सतत हलवत राहायचं आहे. म्हणजे एकदम जे पातळ प्युरी असते ती जरा घट्ट व्हायला सुरुवात होते आणि त्याचा कलर देखील खूप छान येतो. म्हणजे आपल्याला हा सॉस जास्त दिवस टिकवण्यासाठी आपल्याला ही प्रोसेस करावीच लागते. तर पाहू शकता छान अशी उकळी यायला लागलेली आहे, कलर देखील चेंज होत आलेला आहे. तर याच्यामध्ये आपण सुरुवातीलाच साखर, मीठ वगैरे सर्व सर्व काही सुरुवातीला टाकलेलं होतं, त्याच्यामुळे आता याच्यामध्ये काहीही ॲड करायचं नाही. तर पाहू शकता अजून आपला सॉस इथं बनलेला नाही, म्हणजे टाकलं की लगेच खाली येतो आहे. तर तो खाली येता कामा नये, जागेलाच असा गोळा झाला की मग आपला सॉस रेडी झाला असं म्हणू शकतो. तर इथं आपल्याला जवळजवळ जवळपास आठ ते दहा मिनिटभर गॅसवरती ठेवायचं आहे आणि अधूनमधून त्याला हलवत राहायचं आहे, कारण सर्व बाजूने व्यवस्थित आपल्याला हा सॉस शिजवून घ्यायचा आहे. तर पाहू शकता त्याचा कलर देखील खूप छान असा यायला लागलेला आहे.
तर जे त्याची जी क्वांटिटी आहे ते देखील कमी झालेली आहे, पाहू शकता कढईमध्ये. म्हणजे त्याला व्यवस्थित शिजवून एकदम त्याचं घट्टपणा म्हणजे येऊ द्यायचं आहे. जोपर्यंत प्लेटमध्ये आपण चेक करायचं आहे, त्याच्यामध्ये टाकलं की ते एका जागेला राहत नाही तोपर्यंत आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. कलर देखील खूप छान आलेला आलेला आहे त्याचा. तर तुम्ही नक्की बनवून पहा. बाहेरचा जो विकतचा मार्केटमधला जो भेटतो सॉस त्याच्यामध्ये केमिकल, प्रिझर्वेटिव्ज भरपूर काही ॲड केलेलं असतं, तर ते आपल्या मुलांच्या शरीरासाठी चांगलं नाही. तर तुम्ही अशा पद्धतीनं घरच्या घरी एकदम साध्या सोप्या पद्धतीनं असा टोमॅटो सॉस बनवू शकता आणि मुलांना रोज जरी खायला दिला तरी त्याच्यामध्ये काही वाईट नाही, असा घर असा सॉस तयार होतो. तसेच मार्केटमध्ये आता टोमॅटो देखील स्वस्त झालेले आहेत. नक्की आणा आणि नक्की करून बघा. आणि माझी रेसिपी कशी वाटली तुम्हाला ते देखील नक्की सांगा. आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि कशी वाटली रेसिपी ते देखील कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर पाहू शकता अशा पद्धतीने छान असा कलर देखील आलेला आहे. त्याची कन्सिस्टन्सी जी जी आहे ती देखील एकदम परफेक्ट आलेली आहे. आणि आता आपण इथं गॅस बंद करून घेणार आहोत आणि पूर्णपणे याला थंड करून घ्यायचं आहे. तर मी पुन्हा एकदा चेक केलं होतं, पण पुन्हा आणि ते खाली येत होतं, सॉस खाली येत होता, त्याच्यामुळे अजून मी पाच मिनटासाठी अजून शिजवून घेत आहे. आणि मग आपलं हे व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता मी ते गॅस पूर्णपणे बंद करून घेतलेला आहे आणि आता याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. थंड झाल्यानंतर मग आपण याला बरणीमध्ये भरून घेणार आहोत. तर पाहू शकता हे हा सॉस जो ब बनवलेला सॉस आहे तो पूर्णपणे थंड झालेला आहे. त्याचा कलर पाहू शकता एकदम परफेक्ट असा कलर आलेला आहे. कन्सिस्टन्सी देखील खूप छान आलेली आहे. कोणीच म्हणणार नाही याला की हा सॉस घरी बनवलेला आहे. सेम मार्केटसारखी टेस्ट, मार्केटसारखी कन्सिस्टन्सी, एकदम परफेक्ट असा सॉस बनलेला आहे. तुम्ही देखील पाहू शकता आणि मला सांगा देखील तुम्ही, किंवा तुम्ही बनवून पहा आणि नक्की नंतर मला कमेंटमध्ये सांगा कसा बनला ते. तर पूर्णपणे थंड झालेला आहे आणि आता आपण याला भरून घेणार आहोत. तर हा सॉस काच जी काचेची बरणी असते त्याच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. काचेच्या बरणीमध्ये भरल्यानंतर काय होतं, छान जास्त दिवस टिकतो किंवा कोणतीही खराब होत नाही पटकन त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे मी इथं माझ्याकडे एक जामची बरणी होती तर त्याच्यामध्ये मी भरून घेत आहे.
तर पाहू शकता अशा पद्धतीनं आपला हा सॉस रेडी झालेला आहे आणि पाहू शकता एकदम मस्त असा कलर आलेला आहे. खायला देखील खरंच खूप छान टेस्ट येते, नक्की बनवून बघा. आणि कशी वाटते रे वाटली तुम्हाला रेसिपी ते देखील नक्की सांगा. आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि उरलेला जो सॉस होता तो मी दुसऱ्या बरणीमध्ये भरून घेतलेला आहे. तात्पुरता प्लास्टिकची बरणी आहे माझी, पण मी हा लगेच दुसऱ्या काचेच्या बरणीत ट्रान्सफर करणार आहे. तर पाहू शकता. Thank you for watching.